दंडवत प्रणाम सर्वांना माझा. आज आपण बघणार आहोत फलटण येथील आबासाहेब देवाचे मंदिर. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असेच आपण तुमच्यापर्यंत नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करायला नक्की विसरू नका. चला तर मग आता व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत. अशा प्रकारे आम्ही मुख्य दारातून प्रवेश केलेला आहे. बघू शकता मस्त असे भव्य दिव्य हे मंदिर आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त असं सुरुवातीपासूनच पूर्ण असा मी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत दाखवणार आहे, त्यासाठी शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. बघू शकता अशा प्रकारे आम्ही मंदिरात पोहोचलेले आहोत आणि सुरुवातीला आम्ही गेल्या गेल्या आरती चालू होती आणि त्यासोबतच उपहार पण दाखवत होते, त्यामुळे आम्ही बाहेरच थांबलेले होतो, कारण आरती चालू असल्यामुळे मध्ये जाऊ देत नाहीत म्हणून आम्ही बाहेर थांबलेलो होतो आरतीसाठी. अशा प्रकारे 5 बुवा आहेत आणि मस्त असं उपहार दाखवत आहे देवाला. बघू शकता खूप छान मंदिर आहे. या मंदिरात गेल्यानंतर मनाला खूप शांती मिळते. जर तुम्ही कधी अजूनपर्यंत गेला नसाल तर नक्कीच एकदा भेट द्या आबासाहेब देवांच्या मंदिरासाठी. बघू शकता मस्त असा उपहार आहे आणि उपहाराला 5 बुवा आहेत आणि हे उपहार दाखवत आहेत. आणि इथे खूप मोठी रांगोळी काढलेली होती. तुम्ही बघू शकता इतकी मोठी रांगोळी काढलेली होती, खूप मोठी रांगोळी पण काढलेली होती. आणि अशा पद्धतीने मंदिराचं बांधकाम पण खूप छान आहे आणि मस्त असं वाटलं. बघू शकता अशा पद्धतीने. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. अशा आम्ही पण घेतलेलं होतं म्हणजे दाखवण्यासाठी उपाराला घेतलेलं होतं. मी पण घरून नेलेलं होतं उपारासाठी. अशा पद्धतीने बघू शकता व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. अशा पद्धतीने मस्त असं बांधकाम पण होतं आणि इथे गेल्यानंतर खूप छान वाटलं, मनाला शांती मिळाली. आणि नंतर आम्ही थोडा वेळ 5 ते 10 मिनिटाची आरती चालू होती, त्यासाठी मध्ये काही प्रवेश नव्हता, बाहेरूनच आम्ही थोडंसं बघितलं आणि त्यानंतर उपहार पूर्ण दाखवणं झालेला होता. बघू शकता इकडे आरती चालवली होती. तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओ दाखवत आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपला उपहार दाखवणं झालेला होता. मी पण घेतलेले होते सफरचंद आणि चिकू. विड्या अवसर करावाच लागतो तिथे गेल्यानंतर, म्हणून मी विड्या अवसराचं सामान घरून नेलेलं होतं. बघू शकता मस्त असं बांधकाम किती छान आहे आणि एकदम म्हणजे खूप मनाला शांती मिळते ह्या म्हणजे मंदिरात गेल्यानंतर. म्हणून मला तर खूप छान वाटलं इथे गेल्यानंतर. बघू शकता अशा पद्धतीने मस्त असे आपली आरती झालेली होती. आईंना आम्ही खूप सर्व आईंना दंडवत प्रणाम केलं सर्वांना. अशा पद्धतीने दिवे पण लावलेले होते, आरत्या लावलेल्या होत्या पूर्ण असं.
त्यानंतर इथे म्हणजे पंक्ती पण होतात जेवणासाठी, मग प्रसाद पण राहतो इथे जेवणासाठी करतात खूप खूप भाविक भक्त. ज्यांना कुणाला पंक्ती द्यायची आहे त्या पंक्ती पण इथे देतात. मग परत आम्ही थोडंसं असं इथं प्रसाद पण घेतलेला होता. त्या दिवशी पंगत चालू होती, त्यामुळे आम्हाला प्रसाद पण मिळाला काही कसना. चला तर आपण आता मुख्य गाभाऱ्यात जाऊयात आबासाहेबांच्या दर्शनासाठी. बघू शकता अशा पद्धतीने आम्ही मुख्य गाभाऱ्यात गेलो तेव्हा उपार दाखवणं देवाला चालूच होता. बघू शकता अशा पद्धतीने मस्त असे आबासाहेब इथं गेल्यानंतर खूप छान वाटलं मनाला. बघू शकता मस्त असं दर्शन तुम्ही पण इथूनच घ्या. जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच दर्शन आबासाहेबांचं घ्या. अशा पद्धतीने आम्ही विडा अवसर केलेले आहोत. तिथून निघालेलो होतो आम्ही. जवळपासच म्हणजे थोड्याच अंतरावर श्री चक्रपाणी जन्मस्थान, त्यांचं इथं जन्मस्थान आहे. म्हटलं आपण इथपर्यंत आलेले आहोत, चला तर आपण आता इथं पण जाऊयात. म्हणून मी थोडा थोडासा असा व्हिडिओ शूट केलेला आहे. इथून अशा पायऱ्या आहेत, बघू शकता. अशा पद्धतीने आम्ही मस्त असं इथलं पण वातावरण आहे. खूप थोड्याच अंतरावर आहेत आबासाहेबांनी चक्रपाणी महाराजांचं जन्मस्थान. कमी 5च मिनिट लागतात तिथून इथे यायला. आणि हे पण फलटणमध्येच आहे चक्रपाणी जन्मस्थान. अशा पद्धतीने पायऱ्या आहेत. मस्त आम्ही चढून गेलेलो होतो वरती. म्हटलं आता हे पण चक्र सुरुवातीलाच अशा प्रकारे मस्त असा चक्रपाणी महाराजांचा फोटो आहे. बघू शकता किती मस्त असा फोटो आहे. आणि खूप हे पण मंदिर खूप छान आहे. इथं पण गेल्यानंतर मनाला खूप समाधान वाटतं. अशा पद्धतीने आम्ही श्री चक्रपाणी महाराजांचे इथे पण आम्ही दर्शन घेतलो. 5 ते 10 मिनिट आम्ही इथे बसून थोडंसं दत्तात्रय कवच केलेले होतो. बघू शकता अशा पद्धतीने इथे पण ही माहिती आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर.